नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण महत्त्वपूर्ण सायन्स विषयाचे थोडक्यात व्याख्या आणि त्यांच्यामध्ये केला जाणारा अभ्यास हे आपण पाहणार आहोत. तर पाहूया विज्ञान शाखांचे काही मराठीमध्ये अर्थ. Physics सर्वप्रथम बघूया. Physics म्हणजे भौतिकशास्त्र, ज्या ठिकाणी वस्तूंच्या गुणधर्मांचा, हालचालीचा, उष्णतेचा, प्रकाशाचा, चुंबकत्वाचा, मॅग्नेटिझमचा अभ्यास केला जातो ते शास्त्र म्हणजे Physics होय. त्यानंतर आहे Chemistry. Chemistry हे अशा प्रकारचं शास्त्र आहे ज्याला रसायनशास्त्र म्हणतो, ज्याच्यात पदार्थाचे रचना, गुणधर्म, त्यांच्यामध्ये होणाऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या रिॲक्शन्स यांचा अभ्यास केला जातो. त्यानंतर जे शास्त्र आहे, जे शास्त्र अतिशय महत्त्वाचं शास्त्र म्हणून ओळखलं जातं, Biology, सर्व प्रकारच्या जीवांचं शास्त्र, वनस्पती, प्राणी यांचे जीवन, त्यांची रचना, त्यांचं कार्य, त्यांची उत्क्रांती या सर्व बाबींचा उल्लेख आणि ज्या सर्व बाबींचा अभ्यास केला जातो ते शास्त्र म्हणजे Biology. त्यानंतर आहे Zoology. Zoology म्हणजे प्राण्यांच्या जीवनरचनेचा, त्यांच्या स्वभावांचा, त्यांच्या वर्गीकरणाचा आणि त्यांच्या उत्क्रांतीचा, त्यांच्या इव्हॉल्युशनचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे Zoology होय. Botany. Botany हे एक वनस्पतीशास्त्र आहे, ज्या शास्त्रामध्ये फळं, झाडं, फुलं यांचा अभ्यास केला जातो, त्यांच्या जीवनरचनेचा, त्यांच्या गुणधर्मांचा अभ्यास केला जातो. त्यानंतर आहे Myology. Myology हे स्नायूशास्त्र म्हणून ओळखलं जातं. यामध्ये रचना, त्यांचं कार्य, त्यांचे आजार, स्नायू म्हणजे मसल्स, आपल्या मसल्सच्या शास्त्राला आपण मायोलॉजी असं म्हणतो. त्यानंतर आहे Neurology. Neurology म्हणजे मेंदू, मज्जासंस्था यांचा अभ्यास करणारं शास्त्र, ज्याच्यामध्ये नर्व्हस सिस्टीम आली, त्याच्याशी संबंधित वेगवेगळ्या प्रकारचे आजार यांचं वैद्यकीय शास्त्र म्हणजे न्यूरोलॉजी होय. Cardiology म्हणजे हृदयरोगशास्त्र, ज्या ठिकाणी हृदयांचा अभ्यास केला जातो, हृदयाच्या वेगवेगळ्या क्रिया, हृदयांच्या रचनेचा, हृदयाच्या कार्याचा, हृदयाच्या रोगांचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे कार्डिओलॉजी. त्यानंतर आहे सायकोलॉजी, मानसशास्त्र, माणसाची मन, विचारसरणी, त्यांचं वर्तन या सगळ्या बाबींचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे कोणतं शास्त्र होय? मानसशास्त्र, त्याला आपण सायकोलॉजी म्हणतो. त्यानंतर आहे व्हायरोलॉजी, विषाणूशास्त्र, विषाणूंची रचना, त्यांचे गुणधर्म, त्यांच्यामुळे होणारा वेगवेगळ्या प्रकारचे डिसिजेस म्हणजे रोग यांचा अभ्यास करणारं शास्त्र म्हणजे व्हायरोलॉजी. त्यानंतर आहे मायक्रोबायोलॉजी, सूक्ष्मजीवशास्त्र, यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे बॅक्टेरिया, यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे विषाणू, फंगसेस म्हणजे बुरशी यांचा अभ्यास करणारे शास्त्र. आणि सायटॉलॉजी, कोशिकाशास्त्र किंवा यालाच पेशीशास्त्र असं म्हणूया आपण, ज्यामध्ये पेशींची रचना, त्यांचे कार्य, त्यांचे गुणधर्म यांचा अभ्यास करणारे शास्त्र. सायटॉलॉजी हा जीवशास्त्राचा अतिशय महत्त्वाचा भाग आहे, ज्यामध्ये पेशीमधील वेगवेगळ्या प्रकारचे ऑर्गनल्स, त्यांचे सेंद्रिय घटक, पेशी विभाजन, सेल डिव्हिजन या सर्वांचा अभ्यास केला जातो. तर हे होते विज्ञानामध्ये असणारे वेगवेगळ्या प्रकारचे शास्त्र. कदाचित ही माहिती तुम्हाला आवडली असेल. अशाच प्रकारची दुसरी माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद. Thank you.